Thank you. प्रकार जंक्शन नाहीगोडे वैताना आमचा पुलाक भाटाकडे कलवड हा फुडल्यान कोणतरी अननोन पर्सन येले आणि म्हाका म्हणू लागले तुका मायकल लोबो जा म्हणू लाटाफट रॉन आणि ताणे म्हणू लागले आणि उत्ता काढला

केली तुमच्या रसायन केली मारहाण करून घातली पण पहिले म्हाका एक धमकी दिली की त्या टायमाक आमची पंचायतीची फोर्थ नाईक मिटींग आली पंधरा ओके आणि सोळा जुनाक म्हाका एक आणि एक धमकी दिली त्या टायमाक की तू आपल्या डेव्हलपमेंटाच्या मदी येऊ हो नका पण आता कोणी किती केला हा सांगू शकत नाही आता हे तुम्ही मायकला वांगडा ते सप्तकात भविष्य केली आणि अगर त्या दिस प्रोग्रामाकूय की अगर त्यांनाही मायकल आणि डायरेक्ट म्हाका म्हटले की तू मायकल लोबो मायकल लो मायकल लोबो तुका जाय आणि हे उतारूच म्हणून म्हाका मारपाक स्टार्ट केलं आणि असो कोण असे दिसतात संशय काय म्हणायला सांगते तुमका दिसना की सध्या कायदा सुव्यवस्था बिघडल्या अशी की आता पोलिसांना कोपायचे नाही पोलिसांना धरून हाडून काय दे तुम्हाला प्रशासक हा तर कोणा खाती हा बरोबर सारखे आता प्रशासक असा हे कोणा खाती असा सामान्य लोका खाती असा जे इलेक्टेड मेंबर आहात पंचायत आमदार आहात आमचे जे पी आहात ह्यांना कोण संरक्षण करतो आज माझी सरपंच मारता तर ह्या कोण हटतो धरून कोण हटतो युपी बिहार झाला ह्याच्यात कोणी बघा जाणून जावं सावंत अकरा वॉर्डात असे मर्डर जाते दिवसात धावल्या या असल्या करा कृत्य खोळचा निष्कर्म केला या साठ्या हो आटा, आता आता तुम मर्डर केलं असा डेप्युटी सरपंच तुमच्या किती तेतून किती तथ्य आहे आता किती जे वर्ष आम्ही पंचायतीन असा माझा मिस्टर असा आणि जो अनुभव असा तो सांगता पर्यंत असं जाऊ ना आणि तो पहिली सरपंच झाला आज पंच म्हणून असा किती वर्ष तो पंचायतीन असा आणि जो आजी जनता जी हंगा पण त्याच्या वेन एक सिद्ध जाता की त्याका वाड्यावर कसं कसं लोक असा कितलो बरं असा आणि हे जे घडला पण ते असं पंचायतीन मला दिसतं आमच्या मांद्र्यान हे फर्स्ट टाईम झाला आणि त्या मारला नू बारीक निरीक्षण कशी त्याका मारला पण तर कोणीतरी त्याका सांगला की त्या मारा की त्याचे हात पाय मडला तकलीक लागून जायना आयज हांव विचारता जर तेज्या तकलेक रागान जर तकलेर बसलेले तर आयज आमी कितें पळयतले आसले आनी मातशा ते तकलेक बसले म्हणजे अशी ती तयारी करून आयले कोण ते आनी बुडके घालून जर येता तेज्या वांगडा आमी सुद्दां फेस करपाक तयार आसली कोण ते फेस टू फेस येवंक जाय आसले असो लिपून मारप न्ही जाल्यार आमी अकरा मेंबर आसा आमच्या वांगडा अशें जर जाय जाल्यार तेका मारलो तो आमकां मारल्या सारको आसा आज आम्ही खैतरी काम करता समाजा खं तरी आवाजा खाती फाल्या सुद्धा हांगा एक वडील इशू जाऊ असा त्याच्या खाती फाला आम्ही येतली म्हणून आमकां असं जर असे जर ट्रीटमेंट मिळत ती पंचायत जाई कोणाक कोणाक जाई पंचायती okay. आज ते दक्त बसलेला संसार असा भरगी असतात तेजी आणि इतली जनता आयल्या ती बनून येवची ना कोणाक कचरा ना जाता घडामोडी जाता पंचायत पडटा हे जाता गुलाब जाता थापट जाता न्हू नारू जे जायना आणि असं मार्ग लोकशाही आणि जे डेमोक्रेसी म्हणता आम्ही म्हणता विलेज पंचायत विलेज पंचायतीचे वॉर्ड मेंबर निवडून येतात सेवा करपाक ते कोण पाच जण मास्क घालून येतले आणि मारतले हे आम्ही उगी रावचे ना ते न्हू नख्या गोयंतन सगले वॉर्ड मेंबरांनी एक जावपाची गरज आहे आणि सीएमांस मेळपची गरज की आयज जो तर ते फाल्यां आपल्याक फाल्यां जो तर वॉर्ड मेंबर वॉर्ड मेंबर वॉर्ड मेंबर फाल्यां हेका येतले कितें हें चल्लां हे चलचे ना कोणतरी मास्क घालून येतले आणि पोलीस उगी राहतले तसे केव शकना हिंगास हे ना कोण काँग्रेस बी जे पी आणि एमजी आणि कोण तसे ना वी आर काम हियर एज आवर फ्रेंड एज अ कलीग एड एज अ इलेक्टेड रेप्रेझेंटेटीव बींग हीट हीट सो बॅडली तो म्हणून उभं राहून भारत सरला आणि कोण uh, सारको निधनच राह हे आता कोण मुद्दाम करून हे चोड रागान म्हणजे दादागिरी आपण स्ट्रॉंग कोणे ही फाईल दिल्ली आह म्हणजे पाच जण कोणी येल्या ती पाच जणांचे काय त्याचे कडे काम असं ना कसले म्हणजे त्याने त्यांचे अगेन्स्ट केला व केला त्यांना ती फायल दिल्ली आह म्हणजे कोण तरी पैसे दिल्या तेका आमी इन हे म्हणता फायल म्हणजे कोंकणीन तेका म्हणटा थोडे तरी पयशे दिले सेटिंग अशे गोयांत म्हाका दिसता मांद्राच्या इतिहासान फर्स्ट टायम अशे महेश बाब असो आसा की मांद्रान सगळे लोक वळखतात इतलो राजकारणी तो गेली पंदरा वीस वर्सां नीस वर्सां म्हणा लोकांची तो कामां करता बऱ्या पद्धतीन खंयच केन्नाच कोणाचे तेजे कडेन वायट पण ना आयज जी गोश्ट जाल्या पळय ही एक्चुली निशेध करपाची गोश्ट आसा कारण हे आतां आमचे गोंया आमचे हे आतां गोंया उरोवंक ना हे बिहार जाल्लेले आसा ही गोष्ट अशी घडल्या पण हांव मागता सी एमाकडे जे हे असे बुरखा घालून घरा शेजारे येऊन जर घोराकडे मारतात हे सामान्य लोकांची ही सेवा कोण करतलो ही संरक्षण कोण करतलो मांद्रेन पोलीस स्टेशन आता क्राईम ना म्हणून हाडल्यात हे क्रायम मांद्रे पोलीस स्टेशन आले हे डबल डिबल जायच जबाबदार कोण हे सेटींग करून आमच्या सरां सांगला हे सेटींग करून मारलेले आहात आणि हे मांद्र्याच्या इतिहासात हे फर्स्ट टाईम आणि आयज जर आम्ही सगळे ओगी राहत हे फुडें चालूच उरतले अशें आणि असे जर राजकारण जर खेळपाक जाय नो हे राजकारण आम्ही की दिच्या फुळे तो असे कृत्य करून दाखव घरांत घुसून आम्ही मारतले हे अशी नाटकं आम्ही खबर घेचे ना आम्ही हो जाणा आम्ही जाय थंय आम्ही पाशास काढतले आणि असे जर आमच्या सामान्य लोकांक जर तुम्ही असे त्रास लाय आम्ही कायदा हातीन घेतले आणि सगळे जे आम्ही पेडणेकर आहात पोलीस स्टेशन सुद्धा आम्ही वडे उडं पोहोचना कारण हे कृत्य झाला पण आज तुम्ही पहिला ते का एकट्याक मारून त्यांच्या मास्क घालून एक दहा बारा जण मिळवून त्याला ते मारतात आणि तुका मायकल जाय मायकल तो बाबडो खंय रे तो एका प्रोग्रामाक येता एज अ फ्रेंड म्हणून तो येता हांगासर लोकांक हांगासर कितें हेल्प करपाक मदत करपाक तुमकां जर इतली जर भंय पडला करा मरे कॉन्स्टिट्युशन कामां लोक कित्याक येतले हांगासर हेचो अर्थ असो न्हू लोकांक मारपाक आनी असो जर राजकारण खेळोवंक सोदता जाल्यार जावं न्ही दोन हजार सत्तावीस येवन दाखयता कितें राजकारण आहा पळय ते व्हडला पळय हांव गोंयच्या सरकाराक आनी खास करून दोतर प्रमोद सावंताक जे मुख्यमंत्री होम मिनिस्टर असा मांद्रे वासियांच्या वतीन आणि पेडणे तालुक्याच्या वतीन ट्वेंटी फोर अवर्साचो आम्ही अल्टीमेटम देतात चोवीस वरां भितर ती गाडी आणि त्या गाडयेन बसलेले जे कोण पाच जण आसलेले पळय त्यांना जर अरेस्ट जर जावंक ना जाल्यार संपूर्ण मांद्रे वासियाची जनता जी आसा पळय आणि पेडणे तालुका येतली फाल्या आम्ही सी एम वतले Okay. आम्ही महालक्ष्मी बंगल्यार आमी आमी हो। ना सेक्रेटरिएटान जीएम अवेलेबल आसतलो थंसर आम्ही वतले आम्ही पोलीस डिपार्टमेंटाक जे मांद्रे पोलीस स्टेशन पळय पण आमी चड उलयना ह्या आमकां सगळे कारनामे खबर असा ते टायम येतलो पळय त्या वेळाचेर वीथ क्रायम्स जे घडलेले आहा पळय ते सगळे डिटेलान आम्ही दितले कोणा कोणाक कसे कशी पद्धतीन मांद्रे म्हणजे तेरेखोर्डे ते मोर्जीपर्यंत पर्यंत हा पण तेच सगळं तपशील आम्ही जाहीर करतले पण आयच्या स्टेजीचे पॉलिटिकल इश्यू ना आम्हाला फक्त इतलीच रिक्वेस्ट होम मिनिस्टरात की चोवीस वरांच्या भीतर आता जितलो टाईम झाला पण तो नोट करपाचो आणि तो टाईम फाल्याच्या दिसा सोपाच्या पहिली ते पाचू मनीस आणि ती गाडी आणि ते जे वेपन्स वापरलेले पण ते जर सीज जर ना ते अरेस्ट जर ना जाल्यार पेडणेकार आणि सगळे पेडण्यातले सगळे आम्ही हितचिंतक जे जी महेशा बरोबर असा आणि सगळे ग्रामस्थ आमची फुल पंचायत बॉडी पंचायत बॉडी आम्ही सीएम हाऊस हो वतले सी एम जात थंसर आणि जोपर्यंत न्याय मेळचो ना तोपर्यंत आम्ही थंय बसून रावतले हो जसे पंच असा सरपंच असा तो एक माजी सरपंच आणि आताचं विद्यमान पंच ताचेर जर अटॅक जाऊ शकता जर सर्वसामान्य जनतेचे किती हो विषय असा आज फुल फ्लॅज पोलीस स्टेशन मांद्रे हाडले किती खातीर हाडिले लॉ अँड ऑर्डर सांभाळ हाडला लॉ ऑर्डर डिस्टर्ब कर हाडला आज ताच्या की मांद्रे पोलीस स्टेशन वापरले होता की का, काही लोक ओड्डा काहीच्या काही जणांच्या काही आर्थिक आणि राजकीय स्वार्थ सांभाळपा हे पोलीस स्टेशन वापरले उदाहरण उदाहरणं दिवस दोन चार महिन्या मागे पाच स जण सामाजिक कार्यकर्ते आणि हा रिल्स काढून ते पब्लिसिटी करपी आपल्या गावा खाती झगडपी असे मोर्जेच्या कार्यकर्त्यांक पोलीस स्टेशन वरून बसले मागीर ते सामान्य कार्यकर्ते आलबाटा सारखि असेलिन असतो गिरगोल असतो अशी कितीतरी नावं असतील संजय कोली सारखे याचे अटॅक झालो काही कार्यकर्त्यांनी का मारलो ही परिस्थिती असा आज ही गोष्ट असा असे कितलेशे आण सोसचे केना म्हणून उगी आता आज अंत पाविल्लो असा दुसरी गोष्ट सांगता मयकल बाब हा येतात हा पहिली मांद्रे मतदारसंघ आणि पेडणे मतदारसंघाची हिस्ट्री असा कितीतरी लोक हांगा भारसून येऊन निवडून आलेले आसा आमच्या जनतेन बरे कार्यकर्ते त्या स्विकारलेलो आसा आमच्या मतदारसंघान मांद्रे मतदारसंघात भाऊसाहेब बांदोडकर निवडून आले ते रमाकांत खलप निवडून आले ते खंयचे ह्या भागांतसून बाबू आजगावकर निवडून आले प्रवीण आंदेकर खंयचो ताचे पहिली शंभू बांदेकर निवडून आयल्या अशी वळळीत असा कितीतरी लोक भारसून येऊन निवडून आले बरे कार्य केला लोकांनी त्यांना मानले आज भारसून येव आणि भितर तो गोयकार तो खैसरी बरे कार्य करता हांगा करू सोदता तू कोण विचार कोणी विचारपी बायकाला खट्टा बिट्टा असे शब्द वापरून त्याची जे हाण हाणार झाली जी मयकला खट्टा तो म्हणून जर रिमेज घेता जाल्यार आमच्या हा सगळे राजकीय पक्षाचे लोक एको निषेध करता आणि हाका जबर ह्या ख्यास्त जाऊची अशी मागणी करता आम्ही सगळे राजकीय पक्षाचे लोक असतात सगळे आज आज पोलीस स्टेशन किती जाय आशिले आज पाणी लाईट ना सारखी रस्त्याची वाट लागल्या स लोक मरून गेले ॲक्सिडेंटात त्याची कोण चर्चा करिना ताच्या बद्दल कोण करिना फुल पोलीस स्टेशन कोणे मागितली पोलीस स्टेशन आज आउटपोस्टिल् हरमारा बऱ्यापैकी चलतालो थंय अपग्रेड पोलीस स्टेशन वॉज नॉट नेसेसरी आज गरज नसल्या तू हा लाभता बरे हे पोलीस सोरोप आरोप असा हे पोलीस सरळ सरळ ताजे बरोबर हा आमदाराचे नाव घेतात हो मांद्रे समज आमदार असा पोलीस स्टेशन वापरून घेता आज संजय कोलेचे मर्डर केस गेल्या के जे मोहम अटॅक केला कोणाचे मेलो ताका एकट्याक कारणीभूत घालून मर्डर केस घालून प्रयत्न करता हे राजकीय राजकारण नाही हे राजकारण रिवेंज घेऊ राजकारण चालला हे मांद्रे मतदारसंघात इतले लोक गेले कोण अजून करू ना आणि हे सोसून घेऊ ना परिवर्तन झालं आहे तर कोणाही कोण दिसतं तर खिंचाय लेवलवर की आपण ही दादागिरी करून पॉलिटिक्स चालू चला हे जाऊ शकतो ना आणि हे आम्ही जाऊन घेऊ शकतो आईच पे महेशाला आमचे पण निवड झाला विचार फुल पंचायत आहे आणि इथून काय एक्स्ट्रा एक एफर्ट घालपाची गरज ना व्हेकल नंबर दिल्ला हा सांजेपासून आमच्या त्याच्या पुढे आडूक जाय जे कोणी केला ते आणि याच्या पुढे पासून अहले एकत्र पॉलिटिक्स करून जर तुम्ही स्तिता की आम्ही पॉलिटिशियन जातले त्याला जे पेननेमलचा लोक तुमचा ओरियर ना आणि तुम्ही पॉलिटिशियन फ्रेड दिसता आणि इवन ते 5 जाण जे कोण अरेस्ट करतलो पर ते 5 जाना कळल्या त्यांचा कोणी सांगला हात घालपाक तेच ते आमका कळपाक जाय कोणाच्या इशारे कोणाचे इशती कोणी दिखाईstigडलाते इट इज अ अटेम्प्ट टू मर्डर केस इट इज जस्ट नॉट अ ऑर्डिनरी केस आय एम रॉड सो यूज्ड तेचे आंगर पैसा जाल्यार अशें दिसता की तो ताकत घेवन उबो उबो रावलो आहा पूण ताका जे मार भितरल्यान लागला आनी गूड ताजे तुकलेर बसोंक ना तर तो समजत मारपाचो बसला बँड बीन जालो आसतलो तर डायरेक्ट बसला जाल्यार गेला अशें जावंक शकना ही सारकी ओपन दादागिरी जाल्ली आहा ते भुरगे येवन ताका कित्याक मारलो हे आमकां जाणा जावपाक जाय गोंयच्या लोकांक पयलें वॉर्ड मेंबर एक्स सरपंचाक पाच रिजन येऊन मारतात रिझन किती त्याणे त्यांना ओपता म्हटले तो कोण ते भरगे किद्याक येऊन मारलो तो आमच्या वगडा बसलो म्हणून मारलो माझे नाव किया घेतले त्यांच्या म्हणजे फाल्या मारतले का येऊन आम्ही कोणाक भियेना आईपासून भियोकना आम्ही लोकांची सेवा करतात त्या खात लोक आमका निवडून हाडटा हिंगास जर हा स्टेटमेंट दिला काल पसून जे हिंगले कितकेशेच लोक माझ्या ऑफिसांग लागले की आमचे काम जायना हे बारीक काम सर जायना आणि त्या आम्ही रिक्वेस्ट बसून केला काल आदाराक की बाबा तू काम कर म्हणून हे जे दोन वर्ष उरल्या राजकारण करुया नका लोक डिसईड करतो कोणाक मतन घालू इलेक्शनात खूप टाईम हा पण हे किती जातं आयज झाला ते किती वॉट इज दिस इन्सिडंट वाय ही वॉज हीट वाय माय नेम इज बींग युज फॉर वॉट रिजन रिझन किती कारण किती ते एक आसपाक असं ते भेन माझे नाव घेतात मयकलात तुला मांद्रे जाय म्हणून याचं मिनी किती आम्ही येऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊक ना हिंगासून की आम्ही इलेक्शन हिंगा बसता म्हणून या टिकेटीर बसता हो त्या टिकेटीर बसता आमची आमक चिंता की या लोकांची सेवा जावची या लोकांचे काम जाऊचे पंचायतीचे काम जाऊचे त्याच्या लोकांचे काम जाऊचे त्या खात निवडून दिले आहात आणि मला दिसतं याचे सारखी चौकशी जाऊक आय एम डिमांडिंग दॅट दिस केस बी गिव्हन टू क्राईम ब्रांच क्राईम ब्रांच सर एन इन्व्हेस्टिगेशन इज टू बी डन हू वॉज द पर्सन हू हेज गिव्हन दिस सुपारी ही सुपारी कोणी दिल्या आमक गोच्या जनतेक कळून येपेशली मांद्रे कॉन्स्टिट्युंसीच्या लोकांना कळून जाय एक्स एम एल ए हिंगासर आहात आणि तो बी जे पीचं लिडर हिंगसल्ला लिडर तो वतमाकडे आज हाऊतला सीएमाकडे आयज आमका ही केस क्रायम ब्रांचाक दिल्ली जाय आणि त्याचे इनवस्टिगेशन थरं जाय आणि कोण हेजा फाटल्यान इनवॉल्व्ह आ ते आमकं कळपूक